वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
भडगाव तालुक्यातील वाडे आंबेडकर नगर जवळ कचऱ्याचे साम्राज्य. आंबेडकर नगर जवळ आवारात कचरा टाकणे चुकीचे असून यामुळे विद्यार्थ्यांचे आणि वयस्कर लोकांना याचा फार मोठा फटका बसतोय आणि त्यांचे आरोग्य धोक्यात येत आहे. आजूबाजूच्या परिसरातील आजूबाजूला राहणाऱ्या लोकांना कचऱ्यामुळे त्रास होत आहे. कचऱ्याची दुर्गंधी परिसरातल्या नागरिकांना सहन करावी लागत आहे. त्यामुळे डासांची उत्पत्ती आणि नागरिक आजारी पडत आहेत. लहान मुलं आणि ग्रामपंचायत प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे. यामुळे लोकांचे आरोग्य, डेंग्यू, मलेरिया यासारखे आजार त्यांना होत आहेत. मोठ्या प्रमाणात रस्त्याचे खड्ड्यांमुळे लोकांना येण्या जाण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागतोय. तिथे गटारीवर सुद्धा डापा नाही. ग्रामपंचायत मनमानी कारभार चालवत आहे. यामुळे नागरिक त्रस्त झालेले आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी लक्ष्मण पाटील, भडगाव.
रामकृष्ण हरी. हे काय दुर्दशा आहे आमच्या गावाची, हा? ग्रामपंचायत आमच्याकडे लक्ष देत नाही, काही नाही. इथे घाणीचं केवढी साम्राज्य आहे, हे बंब तुटलेले आहे, इथे याय जायला जागा नाही. राजपाट कुठून जायचं आम्ही? हा? कोणाकडे जायचं आम्ही कंप्लेंट करायला?
बरोबर.
हा?
हे किती दिवसापासून खड्डे पडलेले इथं माऊली?
कमीत कमी 6 महिने झाली.
6 महिने झाले तरी लक्ष देत नाही ग्रामपंचायत तुमच्याकडे.
नाही लक्ष देत. सांगून सांगून आम्ही कटाळून गेलो.
बरं बरं. तर यांची समस्या ग्रामपंचायतमध्ये की यांचा रस्ता तुटलेला आहे, हा रस्ता त्यांना बनवत यावा असं ग्रामपंचायत त्यांची तक्रार आहे. तर हे शासनाने लवकरात लवकर यांचा रस्ता करून द्यावा एवढी त्यांची विनंती आहे. रामकृष्ण हरी माऊली.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.